नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर संध्याकाळची वेळ होती आणि मी अंड्यांचा एकदम दुसरा व्हिडिओ शूट करून आले होते, कारण कोंबडीचे अंडे जे सेट केलेले आहेत. मी घरात आल्यानंतर बघते की आदितीने खूप सुंदर असं रक्षाबंधनाचं इथे ताट बनवत होती. तिने दोन तीन माझ्या आयडिया घेतल्या होत्या की मम्मी याचं बनवू का, कापडाचं बनवू का, पण मी तिला कापडाचं बनवू नको म्हणून असं छान वेगळं काहीतरी डिझाईनचं बनव आणि कुंकू लावलं तरी चालेल असं मी तिला सांगितलं होतं. आणि मी तिला सजेस्ट केलं होतं की असं असं बनव, मला वेळ नाही लक्ष द्यायला, पण तुला बघ कसं वाटतंय. तसं तर तिला जास्त सांगायची गरज पडत नाही आहे, पण तिने खूप छान पद्धतीनं जे आहे, आम्ही घरात येईपर्यंत आठ वाजता हे तिचं ताट सजलेलं होतं रात्रीचं. आणि मला जे आहे अंड्याचे ट्रे लावायला खूप उशीर झाला, मला वाटतं सा साडेसात मला वाजले होते, साडेसात पावणे आठ झाले होते. आणि मग मी बघितले की तिची जी ड्रॉइंगची पद्धत आहे ही ड्रॉइंग खूप सुंदर करते आदिती. तर बघा घरी तिने किती किती छान असं रक्षाबंधनाचं हे ताट बनवलेलं आहे. आणि ही केवळ तिची आणि तिचीच बुद्धी आहे, कारण हे जे आहे मला अजिबात जमत नाही आहे, हे तिला जमतं. आणि त्याच्यानंतर हे ग्रीन, हे येलो आणि हे तिने जे आहे ना, मी तिला सांगितलं होतं की लाल कुंकू कुंकासारखं दिसलं पाहिजे, ताट सुंदर वाटलं पाहिजे. मग तिने तिचा ऑइल म्हणजे पेस्टरचे कलर वगैरे होते तर त्याचा वापर केला. तिच्याकडे आम्ही तिला ब्रशचं, ड्रॉइंगचं तिला जेवढं जेवढं महाग आहे आमच्याच्याने होईल तेवढं आम्ही तिला ड्रॉइंगचा सेट दिलेला आहे आमच्या पद्धतीने, आम्हाला जसा वाटतो तसा. आणि अगदी तिला पाचशे सहाशेपर्यंतचे मी मोठे मोठे सेट आहे ते तिला दोन तीन सेट घेऊन दिलेले आहेत. आणि ती खूप छान ड्रॉइंग करते म्हणून आम्ही तिला अशी गिफ्ट दिलेले आहेत. पण आता तिचं नववीचं वर्ष आहे आणि तिला जरा अभ्यासाकडे लक्ष द्यावं लागेल, पण तिचा जो कल आहे तो ड्रॉइंगकडे जास्त आहे. ती आता खूप सुंदर सुंदर ड्रॉइंगचं बनवतेच, पण आता आम्ही तिचे सध्या सगळे ड्रॉइंग वगैरे बंद केले आहे. पण तरी अधूनमधून तिच्या डोक्यातून ते जात नाही आहे, तिला खूप आवडतं हे ड्रॉइंग करायला. आणि तिने हे आहे तर खूप सुंदर पद्धतीने हे ड्रॉ केलं होतं. आणि तिचं असं म्हणणं होतं की माझा व्हिडिओ नको काढू म्हणून, कारण तिचं जे आहे तिचं सेपरेट ती भेटली, माझं स्वतःचं मी चॅनलवरती माझं हे क्रिएट करणार आहे आणि मी माझं माझं स्वतः करणार आहे. तर चला आता आपण बघूया की अंश आणि यांच्या गप्पा.
कोणती राखी
मलाही मलाही
ते नाही, ते नाही, पेढे नाही ते. अरे अरे अबघ असं करणार नाही, असं करतात ते, असं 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 असं.
अरे थांब थांब. आणि मी सोडते मला सोडते हे मला.
हा ये नाही
येडे नाही ते.
अंश तुझी राखी दाखव.
नाही दाखवणार.
नाही दाखवणार का?
बरं मी फक्त अंश आर्यनचीच लिहून जाते,
अंश तुझी राखी दाखव.
चुपता काय ग?
हाय.
इथे आदिती आणि अंशचे भांडण झाले आहेत आणि तिने अंशला ती रागावती आहे आणि तिने बघा एक फटका पण ठेवून दिलेला आहे अंशला. तिने बनवलेलं इतक्या मेहनतीने अंशने मोडून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ती त्याच्यावर खूप नाराज आहे. मी तिला म्हटलं की नको, बिचाराला मारू नको, छोटा आहे लहान आहे, पण त्यांचं काही जमत नाही आहे. तर अशा पद्धतीने घरात बघा खूप सुंदर असं तिने राख्या पण बनवल्या आणि एकीकडे तिने त्याच्यावर राग पण काढला. आता दुसऱ्या दिवशीचं रक्षाबंधन आहे तेव्हा इथे गुलाबजामुनचे पाकिट आणलेले आहेत. आता इथे आम्ही गुलाबजामुन बनवणार आहोत. तर इथे एम टी आर कंपनीचं हे पाकिट इथे आलेलं आहे. तर इथे दोन पॅकेट आपण गुलाबजामुन बनवणार आहोत. इथे मी विलायचीची पावडर टाकलेली आहे. मी पिठामध्ये इलायचीची पावडर टाकते किंवा मग पाकामध्ये पण टाकते. तर मग एक पॉकेट टाकल्यानंतर आता दुसरं पण घ्यायचं आहे आणि दोन पाकिटचे इथे गुलाबजामुन मी ते करणारच आहे. आणि आधी ती काहीतरी घेवर वगैरे बोल बनवायचं बोलत होती, पण मी म्हटलं की नको, आता सध्या रक्षाबंधनाला काहीतरी पेढे किंवा गुलाबजामुन असंच आयटम बनतो, तर ते नंतर कधीतरी आपण घरी बनवूया खायला. मग आम्ही मी इथे दुधातच पीठ मळून घेतलं. इथे मी पाण्याचा वापर न करता दुधात पीठ मळलं, कारण माझं आता खूप दिवसांपासून जे आहे रेसिपीचं चॅनल बंद आहे आणि मी खूप छान छान ज्यावेळेस रेसिपी बनवायची तर मी तिथे नक्की व्हिडिओ टाकायचे. आता माझं चॅनल बंद असल्यामुळे त्यावेळी मला लगेच आयडिया असं क्लिक व्हायचं की नाही इथे असं अशा पद्धतीची कमी आहे. आणि मी रेसिपी शूट करताना माझ्या खूप मी खूप स्वयंपाकामध्ये प्रत्येक स्वीट्स जो होता तो माझ्या हातचा खूप छान व्हायचा, खूप कुठलाही पदार्थ. तर सगळे मिळून कामाला लागलेले आहेत. ही आहे लोखंडाची कढई, त्याच्यामध्ये मी आता गुलाबजामुन तळणार आहे. इथे माझा आर्यन मदत करत आहे, तर त्याचे पप्पा झोपलेले आहेत बेडवरती आणि माझा अंश आहे इथे, तो पण इथे मला मदत करण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर बघा हे आहे गावरान तूप. इथे मी गावरान तूप पण इथे आज बाजारातूनच आणायला लावलं होतं, कारण घरी जे आहे घरचं तूप माझ्या मुलांनाच पुरत नाही आहे. खूप तूप लागतं घरामध्ये गावरान तूप. गायांचं जेवढं तूप होतं ते मला खूप लागतं चपातीला तूप, चप तुपाची चपाती खाणं. बघा अंश मला मदत करतोय. सुंदर असा गोल गोल इथे छान असा गुलाबजामुन त्याने बनवलेला आहे. बघा खूप सुंदर, आदितीसारखाच अगदी हुशार आहे आणि आदिती जशी खूप लवकर शिकली स्वयंपाकामध्ये तसं तो तो पण खूप लवकर करतो आहे. तर इथे पाक बनवायला ठेवलेला आहे. तर हे काम आता आदिती करत आहे. साखरेमध्ये पाणी हलवण्याचं काम आता आदिती करत आहे. आणि इथे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. गुलाबजामुन आता इथे करून घ्यायचे आहे. गुलाबजामुनचं पीठ पण मी खूप पोळपाटावरती पण चांगलं मळून घेतलेलं आहे. आता बघणार आहोत की गुलाबजामुन फुटतात की नाही, कारण मला तर एक दीड वर्षापासून गुलाबजामुन, मला वाटतं दोन वर्षापूर्वी गुलाबजामुन केले होते रक्षाबंधनलाच वाटतं. त्याच्यानंतर मला अजूनही गुलाबजामुन केलेले आठवत नाही आहे. आणि चला ह्या ब ह्या निमित्त माझ्या मुलांनाही गुलाबजामुन खायला मिळतील. मार्केटवरनं आम्ही मागच्या आठवड्यात किंवा मागच्या महिन्यात असं कंटिन्यू मार्केटमधले गुलाबजामुन आणतो. दोन तीन बॉक्स डबे असतात ते.
पत्र्याचे टीन, तर ते आम्ही घेऊन येत असतो, पण घरी गुलाबजामुन मी बनवलेले नव्हते. आता हे जे आहे किचनचा सगळा पसारा रा-, झालेला आहे, रात्रीची वेळ आहे आणि खूप कंटाळा आलेला आहे. उद्या मुलांना शाळा आहे, रक्षाबंधनाच्या दिवशीसुद्धा माझ्या मुलांना शाळा आहे. मला खूप वाईट वाटतं की शाळा रक्षाबंधनाच्या दिवशीसुद्धा सुट्टी नाही देते. आणि पहिलं आम्ही लहान असताना प्रत्येक सणाला नागपंचमीची सुट्टी, रक्षाबंधनची सुट्टी, पोळ्याची सुट्टी, बैलपोळ्याची सुट्टी, आता असं काहीच राहिलेलं नाही आहे. तर खरं तर सुट्ट्या द्यायला पाहिजे शाळेनी, सणासुदीच्या जरी सुट्ट्या द्यायला पाहिजे. आता हे काही नवीनच आहे की कु-, कुठल्याच सणाला सुट्टी नसते. तर आता माझा अंश खूप क्यूट आहे, आता बघा मदत करतोय, खूप समजतं त्याला. मला वाटलं नव्हतं की माझा अंश इतका समजदार होईल म्हणून, आणि देवाची कृपेने माझा अंशू आता इतका समजदार झाला आहे की बघा मला स्वयंपाकाला मदत करतोय. तो बोलतो खूप छान, इथं खूप छान आणि मस्त बोलतोय, पण मी आवाज बंद केलेला आहे. त्याचं बोलणं मी नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये हे घेणार आहे. बघा मी त्याला समजून सांगत आहे की तुझं थोडंसं चिरलेलं आहे आणि माझा नाही चिरलेला, पण मग नंतर माझा पण मला थोडंसं, अम, तोंड पडलेलं म्हणतात ना ते वाटलं मला. आणि हे गुलाबजामुन असे तोंड पडलेले नको आहेत. आता याच्यामध्ये काहीतरी मिस्टेक झालेली आहे आणि ही मिस्टेक मला आता लक्षात येणार नाही आहे. खूप गॅप झाल्यानंतर ह्या मिस्टेक लगेच लक्षात येत नाही आहे. आता केल्यानंतर आठ दहा दिवसांनी केल्यात किंवा त्याच्यानंतर केल्याने हा जो याच्यामध्ये काय होणार आहे हे चूक आपल्या लक्षात येतात. आणि इथे भरपूर असे गुलाबजामुन इथे, अ, क-, मी इथे पीठ म्हणून ठेवलेलं आहे. अ, तर गुलाबजामुन आता मी ते तेल तापलेलं आहे, तळून घेणार आहे आणि मस्त असे पाक पण तयार झालेला असला तर पाकामध्ये आपण इथे भिजून द्यायचे आहेत. तर बघा सुंदर असे गुलाबजामुन इथे तळून झालेले आहेत. गुलाबजामुनचा हा कलर मला खूप आवडतो, त्याच्यापेक्षा डार्क कलर मला एवढा आवडत नाही आहे, पण मग कधी कधी चुकून डार्क होतात, मग ते पण खावे लागतात. तर बघा किचनचा सगळा पसारा असाच पडलेला आहे. आता मला रात्री सगळे आवरून घ्यायचं आहे. तर आदिती आणि ते गेलेले आहेत झोपायला, तर मी इथे केले आहे सुंदर असे गुलाबजामुन, खायला पण खूप टेस्टी आहे आणि पाकामध्ये पण मी इथे विलायची टाकलेली आहे बरं का. आणि, आणि चला मी माझा इथे व्हिडिओ छोटासा संपवते आहे. तुम्हाला आदितीने बनवलेलं रक्षाबंधनाचे ताट आणि सगळ्या फॅमिलीने म्हणजे अंश, मी, आर्यन आणि आदितीने मिळून केलेले हे गुलाबजामुन कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर रक्षाबंधनाला गोड मेनू तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.